नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर म्हणून गणली जाणारी संस्था म्हणून प्रतीक बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने नुकताच प्रजासत्ताक दिनानिमित्त संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर पाटील व उपाध्यक्ष संजय धामणे यांच्या गोड संकल्पनेतून भिवंडी तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे व खाऊंचे वाटप करण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद शाळा चाणे, विश्वगड, लाट्याचा पाडा, कोरड्याचा पाडा, असनोली, साईगाव, दुगाडफाटा, वावली, मानिवली, आवळे, वेडेगाव व पाडा तसेच शहापूर तालुक्यातील जुनवणी या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे व खाऊंचे वाटप संस्थेच्या माध्यमातून करण्यात आले. या शुभप्रसंगी संस्थेचे सर्व सदस्य उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या व विद्यार्थ्यांच्या वतीने प्रतीक बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. विशेष म्हणजे अध्यक्ष प्रभाकर पाटील, उपाध्यक्ष संजय धामणे तसेच सर्व सदस्य व संपूर्ण संस्थेने प्रजासत्ताक दिनानिमित्त विद्यार्थ्यांसाठी स्तुत्य उपक्रम राबवल्याने सर्व स्तरांतून संस्थेचे कौतुक करण्यात आले, तसेच अभिनंदन देखील यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी शिक्षकांनी, विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. तसेच सर्व देशवासियांना प्रतीक बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या.